नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे. मित्रांनो, बघू शकतो की फेंगन चक्रीवादळामुळे राज्यातील बऱ्याचशा भागांमध्ये सध्या ढगाळ हवामान, बऱ्याचशा ठिकाणी हलका ते मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी कोसळल्या असून आज रात्री किंवा उद्या कोणत्या जिल्ह्यामध्ये पडणार आहे हलका ते मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी येण्याची शक्यता आहे. त्या अगोदर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, बघू शकतो की बऱ्याचशा भागांमध्ये थंडीचा कडाका त्या ठिकाणी कमी होऊन राज्यातील अनेक ठिकाणी सध्या ढगाळ हवामान आणि तुरळक भागामध्ये मुसळधार ते जोरदार तर काही ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस पडत आहे. आज सायंकाळी विशेष करून बघू शकतो की सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या पट्ट्यांना हलका ते मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी कोसळण्याची शक्यता आहे. पणजीला देखील जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. लातूर, बीड, उस्मानाबाद तसेच छत्रपती संभाजीनगर, नांदेड, वाघोला या परिसरात देखील हलका ते मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी येण्याची शक्यता आहे. विदर्भात मात्र ढगाळ हवामानासह तुरळक भागामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली तसेच आपण शकतो की नगर आणि त्या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर, नाशिक, इगतपुरी या पट्ट्यांना देखील ढगाळ हवामानासह तुरळक भागामध्ये कुठेतरी हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आपण बघू शकतो की उत्तर महाराष्ट्रात फार काही पावसाचा जोर असणार नसून त्या ठिकाणी ते फक्त ढगाळ हवामान राहण्याची शक्यता आहे. मुंबई, ठाणे, रायगड या परिसरात देखील ढगाळ हवामानासह तुरळक भागामध्ये पावसाचा त्या ठिकाणी कडाका राहण्याची शक्यता आहे. धन्यवाद मित्रांनो.